सोनखेड ग्रामपंचायतीच्या वतीने नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार. प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून सोनखेड ग्रामपंचायत कार्यालय व नागरिकांमार्फत नवनिर्वाचित आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार अनंत पाटील बोंढारकर यांचा नागरिक सत्कार करण्यात आला असून त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी संपन्न झाली. कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते करण्यात आले असून प्रमुख पाहुणे म्हणून दक्षिण विधानसभाचे आमदार आनंद पाटील बोंढारकर होते. यावेळी सोनखेड ग्रामपंचायतीचे उपसरपंच सुनील मोरे यांच्या वतीने आमदार महोदय यांना विविध विकास कामाच्या दृष्टीतून प्रयत्न करावे अशी मागणी देखील करण्यात आली. उपसरपंच सुनील मोरे व त्यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
यावर्षी आमच्याकडे द्विधा योग, दुधात साखर पडल्यासारखा योग आलेला आहे की दरवर्षी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम ग्रामपंचायतच्या माध्यमातून घेत असतो. आदरणीय चिखलीकर साहेब खासदार असताना आलेले आहेत. या ठिकाणी आता योग म्हणजे दोन्ही आमदार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब व आनंदरावजी बोंढारकर साहेब या दोघांचाही सत्काराचा कार्यक्रम या भागातील, या परिसरातील सरकारच्या वतीनं ठेवण्यात आलेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन चिखलीकर साहेबांच्या हस्ते झालं व प्रमुख उपस्थिती आनंदरावजी बोंढारकर साहेब यांनी या कार्यक्रमासाठी आपलं या ठिकाणी सत्कार व घेतलेला आहे. विकासाचे जे प्रश्न आहेत की जे पाण्याचे, जे डेरला लिफ्टच्या माध्यमातून होणारं पाणी किंवा लिंबोटी धरणाचं मिळणारं पाणी या भागातील लोकांना ते मिळावं, ते मिळण्यासाठी आपण प्रयत्न करावा. डेरला लिफ्ट जे बंद झालेली आहे तिला चालू करावं. जी महाराज पुतळ्याच्या स्मारकासाठी या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिले की कुठलाही निधी कमी पडणार नाही व कसल्याही गोष्टीची, रस्त्याची असेल, कशाची असेल, आपल्याला गरज कमी पडू देणार नाही असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.